नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. तुला राशीसाठी या ऑक्टोबर महिन्याचं rashi bhavishya. राशी भविष्यानुसार तुला राशीसाठी हा ऑक्टोबर महिना खास आहे. हा महिना काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? या महिन्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? तुला राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? तुला राशीचे ऑक्टोबर महिन्याचे rashi bhavishya जाणून घ्या. जाणून घ्या या महिन्यात तुला राशीचे करिअर कशी राहील. या महिन्यात तुम्ही तुमच्या करिअरच्या संबंधित महत्त्वाचे निर्णय घेताना वरिष्ठांचा सल्ला घ्या, त्यामुळे तुमच्या संकल्पना देखील स्पष्ट होतील. कामामध्ये कसं नाविन्य दाखवता येईल याचा प्रयत्न करा. नवीन नोकरीसाठी हा काळ शुभ आहे. जाणून घ्या या महिन्यात तुला राशीची आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक बाबतीत या महिन्यात तुला राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती फार चांगली असणार आहे. विविध स्रोतातून तुमच्यावर धनवर्षाव होईल. तसेच जिथे तुम्ही पैसे गुंतवणार असाल तर त्यातून तुम्हाला चांगला लाभ मिळेल याचा विचार करा. जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करणार असाल तर पैशांच्या बाबतीत योग्य निर्णय घ्या. जर तुम्हाला योग्य निर्णय घेताना अडचण निर्माण होत असेल तर त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सल्ला घ्या. जाणून घ्या या महिन्यात तुला राशीची लव्ह लाईफ कशी राहील. या महिन्यात तुमच्या प्रेम जीवनात छोट्या मोठ्या अडचणी येऊ शकतात. तसेच तुमचा भूतकाळ तुमच्या आयुष्यात पुन्हा येण्याचा प्रयत्न करू शकतो. यासाठी तुम्ही खंबीर असणं गरजेचं आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या पार्टनरबरोबर प्रामाणिकपणे राहणं गरजेचं आहे, तरच तुमचं नातं टिकून राहील. तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, अन्यथा याचा परिणाम तुमच्या नात्यावर होऊ शकतो. जाणून घ्या या महिन्यात तुला राशीचे आरोग्य कसे राहील. या महिन्यात आरोग्याबाबत बोलायचं झालं तर तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत जास्त सतर्क असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल तर वेळीच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार करायला सुरुवात करा. तसेच बदलत्या हवामानामुळे तुम्हाला ताप, सर्दी, खोकला यांसारख्या समस्या जाणवू शकतात. त्यामुळे आरोग्याबाबत काळजी घ्या. यासाठी योग, ध्यान, व्यायामाला तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवा.
वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.